आपण पाहताय महाधुरळा.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक उद्गार काढल्याबद्दल अखेर तब्बल एक महिन्यानंतर प्रशांत कोरटकर यांना अटक करण्यात आलेली आहे. कोरटकर हा गेले महिनाभर फरार होता. तो परदेशात पळून गेल्याच्याही बातम्या आल्या, पण अखेर एक महिन्यानंतर कोरटकरला पोलिसांनी बेड्या घातलेल्या आहेत. तेलंगणा येथे या कोरटकरला पोलिसांनी पकडलेलं आहे. कोल्हापूर पोलीस नागपूर, चंद्रपूरसह अनेक ठिकाणी त्याचा शोध घेत होते. गेले महिनाभर न्यायालयात आणि त्यानंतर इतर प्रकारे न्याय अटक टाळण्यासाठी तो प्रयत्न करत होता. जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होणार हे निश्चित झाले होते. अखेर सोमवारी कोल्हापूर पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. तेलंगणामध्ये त्याला ही अटक केलेली आहे. त्यामुळे गेले महिनाभर पोलिसांची नजर चुकून पळणाऱ्या कोरटकरला अटक झाल्यामुळे आता शिवप्रेमी जनतेत आनंदाचे वातावरण आहे. कोरटकर याच्यावर कडक कारवाई करावी यासाठी गेले महिनाभर अनेक ठिकाणी आंदोलने करण्यात आली. त्याला तातडीने अटक करावी अशी मागणी शिवप्रेमी जनतेतून होत होती. या प्रकरणात कोरटकरला कुणीतरी वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केला जात होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरटकरला कोणत्याही परिस्थितीत अटक केलीच जाईल अशी ग्वाही दिली आणि त्यानंतर एक महिन्याने का होईना कोरटकरला पोलिसांनी अटक केलेली आहे. कोरटकरच्या हातात बेड्या घातलेल्या आहेत. त्यामुळे आता पुढील कार्यवाही सुरू होईल.